नमस्कार, Yashwant Maharashtra चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपल्याबरोबर आलेले आहेत अरुण जावळे, ज्येष्ठ पत्रकार आणि आंबेडकर चळवळीचे अभ्यासक, महाराष्ट्रातील एक नामवंत वक्ते, आणि ते चर्चा करणार आहेत फलटण विधानसभा या राखीव मतदारसंघातील सद्य परिस्थितीबद्दल. अरुण जावळेजी, नमस्कार.
नमस्कार.
फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या सध्याच्या परिस्थितीत कसं वातावरण आहे?
सध्याच्या परिस्थितीवरती बोलत असताना थोडंसं फलटणची पार्श्वभूमी पण आपण लक्षात घेतली पाहिजे. खरं तर संयुक्त महाराष्ट्र निर्माण होण्यापूर्वी मुंबई हे स्वतंत्र राज्य होतं. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे बावन्न साली त्या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्यानंतर म्हणजे एकोणीसशे बावन्न पासून ते आत्ता दोन हजार चोवीस पर्यंतचा सगळा जर आपण इतिहास बघितला तर फलटण हा जेव्हा नाव समोर येतं त्यावेळी फलटणचं राजघराणं रामराजे नाईक निंबाळकर किंवा निंबाळकर घराणं यांचा विचार सर्वांना करावा लागतो. या एकूण सगळ्या प्रवासामध्ये फलटणवरती म्हणजे एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चोवीस या सगळ्या बहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये तब्बल बेचाळीस वर्ष हे नाईक निंबाळकर घराण्याचं वर्चस्व फलटण वरती राहिलेलं आहे. सध्याची एकूण परिस्थिती पाहता म्हणजे की आत्ता परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी बौद्धांचं जे एकूण सगळं किंवा मागासवर्गीय जी मतं आहेत त्या ठिकाणी ते फार निर्णायक अशा स्वरूपाची मतं असणार आहेत.
साधारण किती मतं आहेत बौद्ध समाजाचे?
एकूण मागासवर्गीयांचा जर आपण मतदानाचा विचार केला तर त्या ठिकाणी सत्तर हजाराच्या आसपास एकूण मागासवर्गीयांचं मतदान आहे. पैकी निव्वळ बौद्धांचं जे मतदान आहे ते पंचेचाळीस शेहेचाळीस हजारापर्यंत आहे. म्हणजे या ठिकाणी निर्णायक असं मतदान हे बौद्धांचं आहे. जवळपास चौदा उमेदवार फलटण या राखीव मतदारसंघामध्ये आता रिंगणात आहेत. या चौदा उमेदवारांमध्ये ही मतं विभागली जातील हे जरी खरं असलं तरी आत्ताची एकूण परिस्थिती आपण पाहिली तर मागच्या एक निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तिथले जे म्हणजे फलटणचे तसे पाहिलं तर आपण अधिपती म्हणू रामराजे नाईक निंबाळकर अरे यांनी तिथल्या बौद्ध समाजाला शब्द दिला होता की यावेळी आम्ही बौद्ध समाजातलाच उमेदवार देणार, परंतु तसं झालं नाही. त्यामुळं फलटण विधानसभा मतदारसंघातला एकूण सगळा बौद्ध समाज हा सध्या प्रचंड नाईक निंबाळकर घराण्यावरती नाराज आहे.
आता मला एक सांगा की नाईक निंबाळकर जे घराणं आहे, <clears throat> Ramraje सोडले तर बाकी सगळे लोकसभेला शरद पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर होते आणि विधानसभेला, कारण तिथं रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांचं विळ्या भोपळ्याचं सख्य आहे आणि त्यांचं कधी जुळत नाही आणि शेजारच्या मानमधील आमदार फलटणमध्ये येऊन रामराजेंना शिवीगाळ करतात आणि रणजितसिंह निंबाळकर त्यांना साथ देतात. ही जोडी कायम विरोधात असल्यामुळं वैतागून हे रामराजे गट शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी इथं जागेची मागणी केली, सिटिंग आमदार असल्यामुळं असं. आणि अजित पवार हा पैसावाला माणूस आहे आणि या मतदारसंघात पैशाचं भरपूर वाटप होतंय अशी लोकांच्या चर्चा आहे.
पैशांचं वाटप खरं पाहिलं तर महाराष्ट्रभर ही परिस्थिती आहेच, म्हणजे पैशाशिवाय निवडणूक लढवली जातच नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारून चालत नाही. असं जरी असलं म्हणजे त्या ठिकाणी पैशांचा बाजार जरी होत असला तरी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की अजित पवार किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आणि आत्ता आपण म्हटलं की रामराजेंचे बंधू जे आहेत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर हे आत्ता शरद पवारांच्या गटामध्ये सामील झालेले आहेत.
बाजूने
परंतु त्या ठिकाणी पैशाचा कितीही व्यवहार झाला, लोक मतदार विकत घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला तरी आत्ताची परिस्थिती अशी आहे की रामराजे नाईक निंबाळकरांच्या कडून म्हणण्यापेक्षा शरद पवार गटांचा गटाचा जो उमेदवार आहे Dipak Chavan आणि इकडं रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली जो रिंगणात आहे ते सचिन कांबळे पाटील, ह्या दोघांनाही खूप अडचणीचं हे सध्याचं वातावरण आहे. त्याचं कारण असं आहे की मी मगाशीच म्हटलं की चौदा उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत.
दोघांना दोघांना अडचण, मग फायदा कोणाला होणार?
फायदा कुणाला होईल असं जर आपण विचार केला तर तसं पाहिलं तर आत्ताच म्हणजे या क्षणापर्यंतची परिस्थिती जर आपण पाहिली तर बऱ्यापैकी वातावरण हे सचिन कांबळे पाटील यांच्यासाठी अनुकूल आहे असं दिसतं आहे. कारण ज्या पद्धतीनं दिगंबर आगावणे हे जे रासपकडनं रिंगणात आलेले आहेत तर ती जी काय मतं खाणार आहेत तर ती भाजपची मतं खाणार नाही आहेत. ते खाणार आहेत कोणाची मतं तर ते Dipak Chavan यांची मतं खाणार आहेत. रमेश आढाव जे आहेत रमेश आढाव सुद्धा जे मतं घेणार आहेत, म्हणजे मी आता म्हटलं की पंचेचाळीस हजार मतं ही निव्वळ बौद्धांची आहेत आणि त्या ठिकाणच्या म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या घराघरामध्ये म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये बौद्धांनी हा निर्धार केलेला होता यापूर्वी की एकच निर्धार बौद्ध आमदार, परंतु या निर्धाराला रामराजे नाईक निंबाळकर किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी साथ दिली नाही. त्यामुळे दोन्हीही निंबाळकरांच्या बद्दल प्रचंड असंतोष, नाराजीचा सूर आता सध्या या फलटण विधानसभा मतदारसंघामधनं उमटतो आहे आणि त्याचं पर्यावसन, त्याचा परिणाम म्हणून बौद्धांची मतं ही रमेश आढाव स्वतःकडे खेचणार आहेत. रमेश आढावांना राजू शेट्टी किंवा बच्चू कडू यासारख्या नेत्यांनी पाठबळ दिलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे. संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून ते पुढे आलेले आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी जी मतं आहेत ती दीपक चव्हाण यांचीच त्या ठिकाणी खाल्ली जाणार आहेत आणि त्याचा अप्रत्यक्षपणे फायदा तसं म्हटलं तर सचिन कांबळे पाटील अर्थात रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवाराला मिळण्याची दाट शक्यता आहे.
दीपक चव्हाण यांना चौथ्यांदा उमेदवारी दिली रामराजेंनी किंवा त्यांच्या गटानं.
बरोबर.
गेल्या पंधरा वर्षात असं काय मोठं कर्तृत्व केलं किंवा काय त्यांनी रामराजांच्या पुढे बसून मान डोलवण्याशिवाय दुसरं काय केलेलं नसेल असं मला वाटतंय, आणि लोकांच्यात पण ती चर्चा आहे. मग चौथ्यांदा त्यांना संधी द्यायचं कारण म्हणजे आपला ऐकणारा, आपल्या पुढे मान झुकवणारा आमदार आहे, अशामुळे चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे का?
बरोबर अगदी बरोबर आहे आपलं म्हणणं. रामराजे नाईक निंबाळकरांना किंवा दोन्ही निंबाळकरांना की आपलं ऐकणारा, आपण ज्या पद्धतीनं सांगू त्या पद्धतीनं काम करणारा त्या ठिकाणी त्यांना उमेदवार हवा होता. आणि म्हणूनच बौद्ध समाजातला किंवा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, तो बंडखोर असतो, विद्रोही असतो, तो कुणासमोर झुकत नाही, वाकत नाही, नमत नाही.
बंडखोर असतो
एक स्वतःच्या स्वतःची आयडिओलॉजी, स्वतःची भूमिका मांडून तो काम करत असतो. आणि बरोबर हीच गोष्ट या लोकांना किंबहुना नाईक निंबाळकर दोन्ही नाईक निंबाळकरांना नको आहे असं एकंदरीत चित्र आहे आणि हे लोक उघडपणे बोलत आहेत. आता परिस्थिती अशी आहे की बौद्धांनी आम्हाला मतदान करावं यासाठी प्रचंड दबाव आणला जातो आहे बौद्धांच्या वरती. म्हणजे निवडणूक झाल्यानंतर आम्ही बघू वगैरे अशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत धमक्या पोहोचतायत. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारून चालणार नाही. काही गोष्टी उघडपणे सत्य मांडणं हे म्हणजे पत्रकाराचं काम असतं आणि म्हणून त्या ठिकाणी होत आहे, घडतं आहे. आता आपण म्हटलं की चौथ्यांदा उमेदवारी दिली वगैरे, खरं आहे, चौथ्यांदा उमेदवारी दिली, परंतु फलटणच्या मातीचा एक इतिहास आहे, तोही आपण समजून घेतला पाहिजे की फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी चिमणराव कदम हे सलग तीन वेळा आमदार झाले होते, तीन टर्म ते आमदार होते, म्हणजे पंधरा वर्ष सलग चिमणराव कदम त्या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत.
पंधरा वर्ष,
त्याच्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर हे सलग तीन टर्म आमदार राहिलेले आहेत, म्हणजे पंधरा वर्ष त्या ठिकाणी आमदार त्यांनी म्हणून काम पाहिलेलं आहे.
ते पण पंधरा वर्ष.
आणि त्याच्यानंतर म्हणजे चौथ्यांदा मी मगाशी म्हणजे फलटणची माती चा एक वेगळा इतिहास आहे, तो इतिहास असा की चौथ्यांदा रामराजे नाईक निंबाळकर हे म्हणजे निवडून आले असते नसते हा नंतरचा भाग आहे, परंतु त्या दरम्यान परिस्थितीच अशी निर्माण झाली की फलटण म्हणजे दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि त्याच्यामुळे फलटण हा राखीव मतदारसंघ झाला, म्हणजे अनुसूचित जातीसाठी तो राखीव झाला. त्यामुळं त्या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकरांना काही करता आलं नाही आणि म्हणून त्यांनी आपलं ऐकणारा, आपलं एकूण जी काय आहे काम तो आपण सांगेल ते काम करणार अशा पद्धतीचा कोणीतरी उमेदवार त्यांना हवा होता, म्हणून Dipak Chavan यांना त्यांनी सोबत घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांना आमदार केलं. आता Dipak Chavan हे सुद्धा सलग पंधरा वर्ष फलटणमध्ये आमदार म्हणून कार्यरत राहिलेले आहेत. परंतु विकासाच्या संदर्भातली जर चर्चा करायची झाली तर बौद्धांचा किंवा मागासवर्गीयांचा विचार डोळ्यासमोर ठेवून विकास काय झाला असं जर आपण विचारलं तर फारसं काय ठळकपणे सांगण्यासारखं नाही. आणि आणि म्हणून चौथ्यांदा म्हणजे फलटणच्या मातीने चौथ्यांदा कुणालाही आमदारकी दिली नाही, तशी या विधानसभा निवडणुकीतही फलटणची माती चा जो काही इतिहास आहे तो कायम फलटणची माती राखेल. म्हणजे Dipak Chavan यांच्याबद्दल थोडंसं म्हणजे ते विजयापर्यंत पोहोचतील की नाही अशी पण एकंदरीत सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे अर्थात ही फलटणची माती इतिहास राखेल न राखेल हा वेळ आणि काळच त्याचं उत्तर देणार आहे. सध्या तरी एकंदरीत चित्र असं आहे की सचिन कांबळे पाटील हे जरी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे उमेदवार असले, इकडं आपले रासपचे दिगंबर आगवणे, त्याचबरोबर रमेश आढाव हे संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून रिंगणात आहेत आणि त्यांना बौद्धांचा घराघरातून पाठिंबा आहे, त्यामुळे मतविभागणी मोठ्या प्रमाणावरती होणार आहे.
आता मला एक शेवटचा प्रश्न विचारतो अरुणजी, की हे जे राखीव मतदारसंघ ठेवलेले आहेत आंबेडकरांनी किंवा त्यावेळेला त्यावेळच्या नेते मंडळींनी भविष्याचा विचार करून हे राखीव मतदारसंघ केले, जेणेकरून मागासवर्गीय समाजाला प्रतिनिधित्व मिळावं विधान विधानसभेत किंवा लोकसभेत वगैरे. परंतु या निवडणुका होताना राखीव मतदारसंघात जरी उमेदवार मागासवर्गीय समाजाचा असला तरी खरी ताकद तिथले जे राजकारणी लोक आहेत सवर्ण समाजातले किंवा इतर ओबीसी समाजातले, ही ताकद लावतात आणि आपल्या ऐकण्यातला आमदार किंवा खासदार निवडून आणतात आणि त्याला त्याच्या पद्धतीनं कारभार करता येत नाहीत, मते मांडता येत नाहीत. तर याचा या राखीव मतदारसंघाचा कितपत उपयोग होतोय असं तुम्हाला वाटतंय?
खरं सांगायचं तर आता महाराष्ट्रामध्ये जे काय राखीव मतदारसंघ आहेत हे राखीव मतदारसंघाची संकल्पना ही एका अर्थाने कुचकामी ठरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी राखीव मतदारसंघाऐवजी स्वतंत्र मतदारसंघ मागितले होते, परंतु तत्कालीन परिस्थिती एकूण सगळी पाहता म्हणजे राखीव मतदारसंघ दिले गेले, स्वतंत्र मतदारसंघ दिले गेले नाहीत. स्वतंत्र मतदारसंघ जर दिले गेले असते तर आज फलटणमध्ये मागासवर्गीयांनी स्वतःचा उमेदवार स्वतः निवडून दिला असता आणि स्वतःच प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये आपला माणूस पाठवला असता. आज परिस्थिती काय आहे, राखीव मतदारसंघ आहेत, परंतु त्या राखीव मतदारसंघामध्ये मागासवर्गीयांची व्यथा वेदना मांडणारा उमेदवार दिला जातो आहे का, तर दिला जात नाही. इथं जरी मागासवर्गीय उमेदवार असला तरी तो ऐकतो आहे कुणाचं, तिथला जो प्रस्थापित पक्षांचा जो नेता आहे, लीडर आहे, त्यांचा ऐकतो आणि त्यांच्या ऐकण्याने सगळं काम करतो आहे. म्हणजे परिस्थिती अशी आहे की नावाला आमदार आहे, म्हणजे राखीव मतदारसंघातनं निवडून गेलेला आहे, परंतु तिथं जो मागासवर्गीय समाज आहे त्या समाजाचं काय, म्हणजे आता दीपक चव्हाणांचं जर आपण उदाहरण घेतलं तर दीपक चव्हाणांच्या पाठीमागे फक्त म्हणजे अडीच हजार फक्त मतं आहेत, बौद्धांची पंचेचाळीस हजार मतं आहेत. मग तिथं कुणाला दिलं पाहिजे होतं आपण, म्हणजे उमेदवारी दिली कुणाला पाहिजे होती, तर असं एकंदरीत सगळं चित्र आहे. म्हणजे राखीव मतदारसंघ आणि स्वतंत्र मतदारसंघ, खरं तर राखीव मतदारसंघाऐवजी स्वतंत्र मतदारसंघ देणं हे खूप गरजेचं होतं. आज ते का गरजेचं होतं, आज हे राखीव मतदारसंघातलं चित्र आपण पाहिल्यानंतर लक्षात येत आहे.
स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे ते मतदान कशा पद्धतीनं झालं असतं?
स्वतंत्र मतदारसंघ याचा अर्थ की तिथं जो काय उदाहरणार्थ आता पंचेचाळीस हजार फलटणमध्ये बौद्धांचं मतदान आहे, एकूण मागास मागासवर्गीयांचं मतदान आहे ते एकोणसत्तर सत्तर हजाराच्या आसपास आहे. तर या एकोणसत्तर सत्तर मतदारांमधला एक उमेदवार द्यायचा आणि तो त्याच लोकांनी त्याला वोटिंग करायचं. मग त्याच्यात समजा एकोणसत्तर हजारांमध्ये समजा पाच सहा लोक उभी राहिली तर त्याच्यातला जो कोणी निवडून येईल तो मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व करणारा खरा उमेदवार असेल, तो स्वतंत्र मतदारसंघातला असेल. स्वतंत्र मतदारसंघाची ही संकल्पना आहे की मागासवर्गीयांचा उमेदवार हे मागासवर्गीयच निवडून देतील, त्याच्यामध्ये इतर समाजातल्या लोकांनी मतदान करायचं नाही. आता परिस्थिती अशी आहे की राखीव मतदारसंघ आहे की, परंतु राखीव मतदारसंघ असला आणि त्या ठिकाणी अनुसूचित जातींमधला उमेदवार उभा राहिला तर त्याला इतर समाजातली मत लोक म्हणजे मतं देतात आणि त्यातनं मग त्यांना जो हवा तोच उमेदवार बरोबर पुढे आणतात. ते तसं झालेलं आहे की आता इथं जवळपास म्हणजे मराठा समाजाचं तिथलं जर वोटिंग आपण पाहिलं तर ते साधारण ते ऐंशी ते नव्वद हजाराच्या आसपास आहे.
म्हणजे मला हे इथं स्पष्ट करायचं आहे की राखीव मतदारसंघाचं मी मगाशी म्हटलं की कुचकामी ठरतायत, त्याचं कारण असं आहे की मागासवर्गीयांची इच्छा असून सुद्धा की आम्हाला हा उमेदवार निवडून द्यायचा आहे, तरी तसं तिथं होत नाही, त्यांची इच्छा पूर्ण होत नाही, कारण इतर समाजातली मतं त्या उमेदवाराला दिली जातात आणि त्यांना जो हवा आहे तो उमेदवार निवडून आणला जातो. त्या त्यामुळं स्वतंत्र मतदारसंघ असणं ही काळाची गरज आहे, हे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं होतं. परंतु त्यावेळी म्हणजे तत्कालीन परिस्थिती, गांधी आंबेडकर वाद वगैरे वगैरे हे सगळं आता त्या खोलात जाणं योग्य होणार नाही, परंतु स्वतंत्र मतदारसंघ हेच आजच्या काळात खूप उपयुक्त आहेत असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं आहे.
एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारतो की भविष्यात हा मुद्दा घेऊन स्वतंत्र मतदारसंघाचा, राखीव मतदारसंघाच्या ऐवजी स्वतंत्र मतदारसंघ व्हावेत आणि तिथं फक्त त्याच समाजाच्या किंवा मागासवर्गीय मतदारांना मतदान कर करता यावं या दृष्टीनं आपण महाराष्ट्रात काही जागृती करणार किंवा चळवळीच्या माध्यमातून काही प्रयत्न करणार असं काय ठरवणार आहात का?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं पाहिलं तर अलीकडचा एकूण सगळा राजकारणाचा आलेख आपण पाहिल्यानंतर आज परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते किंवा विचारवंत साहित्यिक हे याच मुद्द्यावरती येऊन ठेपलेले आहेत की यापुढं म्हणजे आरक्षित जे काय मतदारसंघ आहेत तर त्या ठिकाणी आम्हाला राखीव स्वतंत्र मतदारसंघही दिले पाहिजेत, ही भूमिका आता पुढे येते आहे. आणि झालं असं की वेगवेगळ्या ठिकाणचे साहित्यिक विचारवंत जेव्हा ही भूमिका घेऊन पुढे येत आहेत तर त्या भूमिकेला तळागाळातूनही पाठिंबा मिळतो आहे. कारण आत्ता प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये गेल्यानंतर आपल्या व्यथा वेदना मांडण्यासाठी जी काय भूमिका घेणं आवश्यक आहे स्ट्रॉंगपणे, ती भूमिका आपला निवडून दिलेला राखीव मतदारसंघातला उमेदवार घेतच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणता त्या पद्धतीनं स्वतंत्र मतदारसंघासाठी अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी महाराष्ट्रभर देशभर चळवळ होणं ही काळाची गरज आहे. त्याशिवाय मागासवर्गीयांच्या व्यथावेदनांना न्याय मिळणार नाही आणि त्यांची जी काय सामाजिक, सांस्कृतिक किंवा एकूणच सगळ्या बाबतीतला जो काय उत्थान आहे, उन्नयन आहे, तर ते होणार नाही. कारण सत्तेशिवाय आपल्याला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येता येत नाही. सत्तेमध्ये जायचं असेल तर स्वतंत्र मतदारसंघाच्या माध्यमातून आपल्याला खूप काही चांगल्या पद्धतीने पुढे जाता येऊ शकेल. ही दूरदृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये होते. त्या दूरदृष्टीचा विचार करून बाबासाहेब आंबेडकरांना जर खऱ्या अर्थानं अभिवादन करायचं असेल तर आजच्या राज्यकर्त्यांनी म्हणजे अगदी प्रकाश आंबेडकरांच्या पासून ते रामदास आठवलेंच्या पर्यंत आणि रामदास आठवलेंच्या पासून ते अगदी जोगेंद्र कवाडे सरांच्या पर्यंत या नेत्यांनी खरं तर आता या स्वतंत्र मतदारसंघाच्या संदर्भातली स्ट्रॉंग भूमिका घेणं गरजेचं आहे. तरच महाराष्ट्रातला आंबेडकरी चळवळ आणि रिपब्लिकन राजकारण एक चांगल्या पद्धतीनं गतिमान होईल आणि इथला शोषित, वंचित, पीडित, दलित जो माणूस आहे तर तो विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकेल.
तर हे होते ज्येष्ठ पत्रकार अरुण जावळे सर. त्यांच्याकडून आपण फलटण विधानसभा राखीव मतदारसंघाची माहिती केली, चर्चा केली. त्यांनी राखीव विधानसभा मतदारसंघाचे फायदे आणि तोटे याबद्दलही सविस्तर विश्लेषण आणि विवेचन केलं. आपल्या अभ्यासपूर्ण शैलीत त्यांनी ही मांडणी केली. धन्यवाद अरुण जावळे सर.
नमस्कार.